प्रेक्षको नमस्कार. ऊन वारा पाऊस आणि घरावर तुळशी पत्र ठेवून पत्रकारिता करणारा तो पत्रकारच असतो. खरं तर आता आपण आहोत डांगे चौकामधील छत्रपती शिवाजी महाराज उद्यानामध्ये. रात्रीचे जवळपास एक वाजून गेलेले आहे. या डांगे चौकामध्ये मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची येण्याची वेळ सकाळी बारा वाजताची देण्यात आलेली होती. संपूर्ण पत्रकार बांधव सकाळी बारा ते आता रात्रीचे एक गेले तेरा तास या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्या पद्धतीने आपण समाजाचं काहीतरी देणं लागतं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न, मराठा आरक्षणाचा मुद्दा आपल्या हाती घेतला. कधी सतरा दिवसात त्यांनी केलेलं त्यांचं उपोषण असेल, या आधी त्यांनी स्वतःची जमीन विकून मराठा समाजासाठी केलेलं त्यांचे अनेक आंदोलनं असतील आणि आज आपण पाहतोय मराठा आरक्षणाचा हा मुद्दा, हा मोर्चा आता अंतिम टप्प्यात येऊन थांबलेला आहे. मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीतून जालन्यातून निघाले थेट मुंबईच्या दिशेने, कारण प्रत्येक ठिकाणी त्यांना मिळत असलेला प्रतिसाद या संपूर्ण मोर्चामध्ये, या आंदोलनामध्ये युवक असतील, युवती असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, असंख्य मराठा बांधव मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी झालेले आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण देणारच असं जाहीर केलेलं असताना देखील मुंबईच्या दिशेने मनोज जरांगे पाटील निघालेले आहेत. या ठिकाणी आल्यानंतर त्यांचं स्वागत करण्यात येणार आहे. या आधी ज्या ठिकाणाहून ते आलेत त्या प्रत्येक ठिकाणी, त्या प्रत्येक चौकात त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. या लाखोंच्या गराड्यातून बाहेर पडत असताना त्यांना लागणारा हा जो काही वेळ आहे तो वेळच दिलेली प्रत्येक वेळ पुढे घेऊन जातोय. जर सकाळची बाराची वेळ होती, रात्रीचे एक वाजत आलेले आहे. आज सकाळपासून डांगे चौक असेल, पुढे जगताप डेअरी चौक असेल, पाठीमागे आपण जर पाहिलं तर अजून चापेकर चौक आहेत, त्या ठिकाणी असंख्य मराठा बांधव अजूनही मनोज जरांगे पाटील यांची वाट पाहत आहेत. या ठिकाणी असंख्य माता भगिनी आहेत, असंख्य लहान मुली आहेत की सकाळपासून ते या ठिकाणी आलेले आहेत. कारण प्रत्येकासाठी महत्वाचा जो प्रश्न आहे तो म्हणजे मराठा आरक्षणाचा प्रश्न, आणि हाच प्रश्न आणि हेच मराठा आरक्षण मराठ्यांना मिळवून देण्यासाठी कितीतरी वर्षानंतर मराठा समाजाला मनोज जरांगे यांच्या माध्यमातून मिळालेलं एक स्वाभिमानी, एक कणखर, एक कधी विकल्या न जाणारा नेतृत्व. या आधी अनेक मराठा आंदोलनं झाली, अनेक मराठा नेते पुढे आले, मराठ्यांचा प्रत्येक नेत्याने आपल्या सोयीप्रमाणे वापर केला, परंतु एकमेव मराठा नेता असा आहे ज्यांनी घराच्या स्वतःच्या घरावरती तुळशीपत्र ठेवलं, आपल्या बायका मुलांना लांब ठेवलं. मराठा समाज हाच माझा मायबाप आहे.
मराठा समाज हाच माझा परिवार आहे हे मानून मराठा समाजाचं नेतृत्व हाती घेतलेलं आहे. ज्या पद्धतीने आतुरतेने सर्व सकल मराठा बांधव पिंपरी चिंचवडकर मनोज जरांगे पाटील यांची वाट पाहत आहे, त्या पद्धतीने संपूर्ण पत्रकार बांधव हे देखील त्यांची वाट पाहत आहे. त्यातला मी एक देखील आहे. आम्ही आमची जबाबदारी पार पाडतोय तुमच्यासाठी, कारण अंतिम टप्प्यात आलेले हे मराठा आरक्षण आहे. एक सूचक विधान केलेलं आहे राज्याचे मंत्री दीपक केसरकर यांनी की मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने जरी निघाले असले तरी लोणावळ्यात जाईपर्यंत कदाचित एक गोड बातमी समजणार आहे. आता समजेल नेमका काय निर्णय लागतोय, कशा पद्धतीने मराठा समाजाला आरक्षण मिळतोय. आपण पाहताय आपला आवाजचं फेसबुक लाईव्ह. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत? मनोज जरांगे पाटील यांनी हाती घेतलेलं हे मराठा समाजाचं आंदोलन कितपत यशस्वी होतंय? कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमी या ठिकाणी पुणे जिल्ह्यात मनोज जरांगे पाटील यांचं या ठिकाणी स्वागत मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. धन्यवाद.